हाय गाईज, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण मी आले पुण्याच्या नर्हे भागातल्या एकदम शांत, सुंदर आणि पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेल्या BAPS Shri Swaminarayan मंदिरात. आज तुम्हाला मी इथलं सगळं दाखवणार आहे. मंदिराचा इतिहास, मूर्ती, आरतीचा अनुभव आणि अजून बरंच काही. खूप छान वाटणार आहे हे सगळं शेअर करताना. तर चला सुरुवात करूया. हे जे मंदिर आहे ना, त्याची स्थापना BAPS नावाच्या संस्थेने केली आहे. ही संस्था 1907 साली सुरुवात झाली गुजरातमधून आणि आता तर ही लिटरली सगळीकडे आहे, देशात आणि परदेशातही. हे मंदिर म्हणजे फक्त देव बघायला येणं नाही हा, तर इथे आल्यावर ना एक वेगळीच शांतता मिळते, मन थोडं स्थिर होतं. नऱ्हेचं हे मंदिर 2005मध्ये बांधलं गेलं आणि आज कितीतरी लोक इथे येतात रोजच्या धावपळीतून थोडी विश्रांती घ्यायला. आता जर तुम्ही आर्किटेक्चर लव्हर असाल ना, तर हे मंदिर बघून लिटरली वाव वाटेल तुम्हाला. सगळं दगडात कोरलेलं आहे आणि ते सुद्धा इतकं बारकाईनं. इथे 23 शिखर आहेत आणि 140पेक्षा जास्त खांब आणि हो, 10,269 शिल्प. म्हणजे प्रत्येक खांब, प्रत्येक भिंत काहीतरी वेगळंच सांगते. आणि बाहेरचा परिसरही अगदी मस्त, झाड, फूल आणि इतकं स्वच्छ की थेट फोटो काढावासा वाटतो. मंदिरात आत गेल्यावर सगळ्यात आधी जी मूर्ती दिसते ना, ती आहे भगवान श्री स्वामीनारायण यांची. त्यांच्यासमोर उभं राहिलं की आपोआपच हात जोडले जातात. शिवाय इथे श्रीकृष्ण आणि राधा, शिवपार्वती, गणपती बाप्पा, इतरही सुंदर मूर्ती आहेत. म्हणजे एकदम पूर्ण दर्शन मिळतं. प्रत्येक मूर्तीवर इतकी सुंदर सजावट असते की बघतच बसावं वाटतं. रोज नवे कपडे, दागिने, अलंकार, अगदी राजा महाराजांसारखा साजरं केलं जातं.
इथे आरती सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6:30ला होते. मी स्वतः संध्याकाळची आरती अटेंड केली आणि खरं सांगू का, अंगावर अक्षरशः काटा आला. मंत्रोच्चार आणि सभोवताली भक्तांचं एकत्र गाणं, त्या क्षणी सगळं काही विसरायला होतं. सण उत्सवांच्या दिवशी तर इथे अजूनच भारी माहोल असतो. दिवाळी, रामनवमी अशा वेळी आरती बघायलाच हवी. मंदिराच्या आजूबाजूला एकदम रिलॅक्सिंग गार्डन आहे. झाड, फूल आणि एकदम फ्रेश हवा. बसून थोडं शांत वेळ घालवायलाही मस्त आहे. बागेच्या मागे एक ध्यान केंद्र पण आहे. इथे लोक ध्यान, योग करतात. खरं तर एकदम पॉझिटिव्ह वाईब्स असतात तिथे. रविवार किंवा सण उत्सवांच्या दिवशी इथे लोकांची खूपच गर्दी असते, पण तो अनुभव काही औरच असतो. आरती आणि एकदम स्पेशल पूजा. पण जर तुम्हाला थोडं शांत दर्शन घ्यायचं असेल तर सकाळच्या वेळेत येणं बेस्ट. वीकडेजला पण एकदम कमीत कमी गर्दी असते.
भजले राम नाम सुखधाम, तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम.
BAPS संस्था ही फक्त धार्मिक नाही, तर समाजासाठी खूप काही करते. ही संस्था अन्नदान, शालेय वस्तू वाटप आणि हेल्थ चेकअप कॅम्प्स पण घेते. मंदिरातली शिल्पही एकदम भन्नाट आहेत. प्रत्येकात भारतीय संस्कृती, देवी देवतांचं दर्शन आणि इतकी बारकाई आहे की बघतच बसावं. 10,269 शिल्प म्हणजे कल्पनाच करा.
संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरांत, जग से हो उपरांत. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे.
मंदिरात गेलं की फोटो काढण्याचा मोह टाळणं प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे, इतकं सुंदर आहे सगळं.
मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम.
आम्हालाही फोटो काढण्याचा मोह आवरला नाही.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
मंदिराच्या परिसरात लहान मुलांसाठी खूप साऱ्या गेम्सची मजा घेता येते. मंदिराच्या परिसरात एक छानसं कॅन्टीन आहे, तिथे तुम्ही खाण्याचा अनुभव घेऊ शकता. आम्ही तिथे समोसा चाट ट्राय केलं. स्वामीनारायण मंदिराचा अनुभव म्हणजे शांतता, श्रद्धा आणि पॉझिटिव्ह एनर्जी. इथे आल्यावर खरंच वेगळं वाटतं, मन शांत होतं आणि आपोआप स्माईल येते. तर हा होता माझा छोटासा ट्रिप ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत टेक केअर आणि जय स्वामीनारायण.